सोलापूर शहर परिसरामध्ये वटपौर्णिमा मोठ्या उत्साही वातावरणात आणि पारंपरिक पद्धतीने साजरी करण्यात आली.
सोलापूर शहर आणि जिल्ह्यात महिला भगिनींनी वटपौर्णिमेचा सण पारंपरिकरित्या उत्साहात साजरा केला. या दिवशी विवाहित महिला या दिवशी विवाहित महिला वडाच्या झाडाची पूजा करून त्याला दोरे गुंडाळून सात फेऱ्या मारतात. जन्मोजन्मी हाच पती मिळावा अशी प्रार्थना करतात. शहरात वटवृक्ष असलेल्या ठिकाणी पूजेसाठी महिला वर्गाची मोठी गर्दी दिसून आली. खास करून नवविवाहितांच्या चेहऱ्यावर वटपौर्णिमेचा आनंद ओसंडून वाहत होता.